सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर किंवा फोटोवर आपण कुंकुमार्चन कसं करायचं हे बघणार आहोत. देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्रांचे सहस्त्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर किंवा फोटोवर किंवा मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन. मंत्रोपचार पूजा, वाद्यांचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकुमामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुवाने करण्यात येते. ललित सहस्त्रनाम, श्रीसूक्त, देवीस्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहने यालाच कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. अश्विन नवरात्रात किंवा चैत्र नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी आणि पुण्यकारक मानले जाते. कुंकुमार्चन कसं करावे हे आपण बघणार आहोत. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा किंवा श्रीयंत्र असेल किंवा देवीचा टाक असेल तर तो घ्यायचा आहे आपल्याला, एका तामणामध्ये घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे देवीचा टाक, देवीची मूर्ती किंवा श्रीयंत्र नसेल तर आपल्याला प्रतिकात्मक म्हणून वस्तू घ्यायची आहे, सुपारी. आणि त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका ह्या बोटांनी कुंकू अर्पण करायचं आहे. याच बोटांनी कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचं आहे किंवा कुंकवाने स्नान घालायचं आहे. घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावं. यामुळे मूर्तीमध्ये दैवत्व येते. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत भरून ठेवायचं आहे. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केलं जातं. कुंकुमार्चनाचे कुंकू आप्तेष्टांना प्रसाद म्हणून दिलं जातं. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत वापरले जात नाही. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, ग्रहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करत असायचे. तामणामध्ये देवीची मूर्ती, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्यायचं आहे किंवा प्रतिकात्मक म्हणून सुपारी घ्यायची आहे. पळीने पाणी घालून शुद्ध स्नान घालून घ्यायचं आहे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करायचं आहे. लाल रंगाचे फूल व्हायचं आहे, धूप दीप लावायचा आहे. देवीचे नाम जप करत चिमूटभर कुंकू व्हायचं आहे. जसं की देवीचं नाम जप करताना आपल्याला स्त्रीसूक्त, देवी स्तुती किंवा देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणायचे आहे. जर हे जमत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही श्रीयंत्रावर, देवीच्या मूर्तीवर, दुर्गाभिसा यंत्र असेल तर त्याच्यावर आणि फोटोवर अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करायची आहे आणि नंतर वाहिलेलं कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज आपल्याला ते कपाळावर लावायचं आहे. यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये देवीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा फोटोवर किंवा टाकावर आपल्याला अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.